ujjwal nikam यांना भाजपकडून उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे आणि विद्यमान खासदार पूनम महाजन यांचं तिकीट कापून ujjwal nikam यांना उमेदवारी देण्याचा मोठा निर्णय भाजपकडून घेण्यात आला आणि यानंतर बऱ्याच चर्चा रंगताना आपल्याला दिसून येतात. अभिनेते आणि ठाकरे गटाचे नेते kiran mane यांची एक पोस्ट सध्या चर्चेचा विषय बनली आहे. या पोस्टला त्यांनी माजी पोलीस महानिरीक्षक SM Mushrif यांचा संदर्भ सुद्धा दिला आहे. नेमकी काय आहे किरण मानेंची पोस्ट हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मागील अनेक दिवसांपासून राजकारणापासून दूर राहण्याचे वक्तव्य करणाऱ्या ujjwal nikam यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आणि तसेच दुसरीकडे ujjwal nikam यांच्या विरोधात काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांना मैदानात उतरवण्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्या मुंबईत काम करत आहेत, त्यामुळे त्यांचा जनसंपर्क जो आहे तो मोठा आहे आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या shiv sena अर्थात ठाकरे गट या पक्षाने देखील वर्षा गायकवाड यांच्यासाठी प्रचार करण्याची भूमिका दाखवली आहे. त्यामुळे ujjwal nikam यांना हे आव्हान मोठंच असणार आहे. पण याच दरम्यान अभिनेते आणि राजकारणात सक्रिय असलेले kiran mane यांनी मात्र एक पोस्ट करून सगळीकडे चर्चा रंगवली आहे. kiran mane हे पोस्टमध्ये काय म्हणाले ते पाहूया. kiran mane यांनी फेसबुक तसेच ट्विटरवर एक पोस्ट केली आणि ते म्हणाले आहेत की ujjwal nikam यांना खरं तर लोकसभेत न पाठवता जेलमध्ये पाठवायला हवं असं माजी पोलीस महानिरीक्षक SM Mushrif म्हणाले. का म्हणाले असतील? पोलीस महानिरीक्षक हे साधं पद नाही भावांनो, या पदावरचा माणूस जे बोलतो ते हलक्यात घेण्यासारखं नसतं. SM Mushrif यांनी रिटायरमेंट नंतर कुठल्या पक्षाची लाचारी करत आमदारकी खासदारकीची भीक नाही मागितली. त्यांनी एक पुस्तक लिहिलं, करकरेंना का व कोणी मारले. हाच संदर्भ देत kiran mane पुढे म्हणाले आहेत की त्या पुस्तकात त्यांनी काही सिक्रेट्स ओपन केली आहेत. मुश्रीफ साहेब असे म्हणाले आहेत की पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबाच्या अतिरेक्यांची बोट मुंबईवर हल्ला करण्यासाठी निघाली आहे. याची डिटेल माहिती अमेरिकन गुप्तचर यंत्रणेकडून भारताच्या गुप्तचर यंत्रणेला 19 नोव्हेंबर 2008 रोजी मिळाली होती. त्या बोटीचे अंशांश आणि रेखांश समजले होते. पुढील कारवाईसाठी ही माहिती मुंबई पोलीस, maharashtra शासन व पश्चिम नौदल विभाग यांना कळवण्याची जबाबदारी गुप्तचर यंत्रणेचे तत्कालीन सहसंचालक प्रभाकर आलोक यांची होती, पण त्यांनी ती जाणीवपूर्वकपणे कळवली नाही आणि हा हल्ला होऊ दिला. ujjwal nikam यांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा कोर्टासमोर आणला नाही असं म्हणत दरम्यान मुंबईवर झालेल्या अतिरेकी हल्ल्यामध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे ujjwal nikam यांनी कोर्टासमोर आणले नाहीत असं देखील kiran mane यांनी पोस्टमध्ये म्हणाले आहेत. तसंच प्रभाकर आलोक यांच्या मनात नक्की काहीतरी कपट होतं, यात शेकडो निरपराध लोकांचे बळी गेले, तितकेच लोक जन्मभरासाठी अपंग झाले. त्यासाठी प्रभाकर आलोक हे संपूर्णपणे जबाबदार असल्याचे kiran mane यांनी पोस्ट मार्फत म्हणाले आहेत. ujjwal nikam यांना माहित होते की प्रभाकर आलोक हे RSSच्या आतल्या गोटातले आहेत, तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी घडल्याचा गौप्यस्फोट kiran mane यांनी पोस्ट मार्फत केला आहे. kiran mane हे नेहमीच सामाजिक मुद्द्यांना घेऊन किंवा राजकीय विषयांना घेऊन काही ना काही पोस्ट करत असतात आणि त्यात आता ujjwal nikam यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्या दिवशी, ज्या दिवशी म्हणजे ujjwal nikam यांचं नाव घोषित करण्यात आलं त्यावेळी सुद्धा त्यांनी एक पोस्ट केली होती आणि त्यामध्ये ते म्हणाले होते की निकम्मा नाग असा ujjwal nikam यांचा उल्लेख त्यांनी केला होता आणि त्यानंतर आज त्यांनी ही जी पोस्ट केली आहे ही सध्या सगळीकडेच चर्चेचा विषय बनला आहे. खरं तर आता येणाऱ्या काळात या पोस्टमुळे अजून काही चर्चा रंगतात का, कुठे वाद होतोय का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.